सर, काय सांगणार, दाभोळकर हत्याकांड आणि मी हे पुस्तक नुकतंच प्रकाशित झालेलं आहे आणि तुम्हाला पण कोर्टाने निर्दोष मुक्तता केलेली आहे.
हे पुस्तक मार्चमध्ये मी लिहिलं, प्रकाशित झालं. आज जळगावमध्ये या पुस्तकाचं प्रकाशन होतं याचा मला विशेष आनंद आहे. आणि नरेंद्र दाभोळकर हत्या प्रकरणात मला अटक केल्यानंतर एक हिंदुत्ववादी असल्यामुळे मला या प्रकरणात अटक करण्यात आली आणि त्यामुळे मला आणि माझ्या कुटुंबाला जे काही भोगावं लागलं किंवा या प्रकरणात अटक केल्या गेल्यानंतर कशा प्रकारे गोष्टी घडत होत्या आणि तपासाच्या नावाखाली काय काय उद्योग चालू होते हे सगळं मी जवळून पाहिलं. किंवा या खटल्यामध्ये जे काही पुरावे आहेत किंवा साक्षी आहेत, साक्षीदार आहेत ज्या प्रकारचे, ते बघता नरेंद्र दाभोळकरांच्याऐवजी मेलेला माणूस कोणी सामान्य माणूस असता तर हा खटला चाललासुद्धा नसता. इतके निकृष्ट दर्जाचे पुरावे या प्रकरणात आहेत उभे करण्यात आलेले. पण केवळ मेलेला माणूस नरेंद्र दाभोळकर आहे ना, त्यामुळे पोलीस ज्यांना कोणाला पकडतील त्यातल्या एक दोघांना तरी शिक्षा दिलीच पाहिजे, अशी व्यवस्थेची अत्यंत पराभूत मानसिकता मी या संपूर्ण कालावधीत जवळून पाहिली आणि तशा प्रकारचे अनेक अनुभव मी स्वतः घेतले. ते सगळे अनुभव म्हणजे हे पुस्तक आहे.
काय वाटतं एकंदरीत, हिंदुत्ववादी संघटनाला टार्गेट केलं जातं आहे असं वाटतंय आपल्याला एकंदरीत?
टार्गेट करूनच केलं गेलं असं दिसतं, कारण सर्वसामान्यपणे एखादी खुनाची घटना घडली की पोलीस अनेक प्रकारचे अँगल तपासतात. मग त्यात बाईची भानगड असो किंवा प्रॉपर्टीचा वाद असो, अंडरवर्ल्डचा संबंध असो, गुन्हेगारी संबंध असो, सगळं तपासतात. त्यातून एखादा धागा मिळतो, मग पुढे तपास होतो. दाभोळकर हत्येच्या बाबतीत असं झालं की ही हत्या घडल्यानंतर FIRसुद्धा लॉन्च झाला नव्हता. त्याच्या आत तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी जाहीरपणे सांगून टाकलं की या हत्येमागे हिंदुत्ववाद्यांचा हात आहे. याचा अर्थ तपासाची दिशा तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी निश्चित करून टाकली होती. बरं, हे हिंदुत्ववाद्यांना टार्गेट करण्यासाठी मिळालेली एक राजकीय संधी एवढंच असतं बोलण्याचा उद्देश तर समजू शकलो असतो, पण ते जे काही बोलले त्याप्रमाणे पुढे गोष्टी घडलेल्या दिसतात. याचा अर्थ जाणीवपूर्वक ते केलं गेलं होतं आणि तपासाची दिशा आधीच ठरली होती हे स्पष्ट दिसतं.